राज्याभिषेक एकदा करायचा ठरला म्हटल्यानंतर शिवरायांनी पहिलं दर्शन जर कोणाचं घेतलं असेल तर प्रतापगडाला जाऊन प्रतापगडी असलेल्या देवीचं महिषासुर मर्दिनीचं दर्शन घेतलं. कारण त्या पराक्रमापासून खऱ्या अर्थाने शिवरायांना दैवी अवतार म्हणून महाराष्ट्रांनी मान्यता द्यायला सुरुवात केली. तुळजापूरच्या भवानीच्या दर्शनाला नाही जात आलं तर पर्याय कोणता, तर प्रतापगडची भवानी असा त्याही काळामध्ये पर्याय असल्या कारणामुळे देवी समोर पहिला नारळ, गणपती समोर अक्षत ठेवली आणि मग त्या मंगल कार्याला सुरुवात झाली. महाराजा अरे आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, गोविंद गोपाळाचे मेळी हो, गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. अरे 10-5 घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ, 10-5 घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ, जित विठूच राऊळ तेथे संताचा गोंधळ, जेथे विठूच राऊळ तेथे संताचा गोंधळ. हे गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी. राजाने देवीचं दर्शन घेतलं आणि अचानक राजांच्याकडे एक पत्र आलं. त्या पत्रावरती शब्द असे होते, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. ते पत्र वाचलं मात्र आणि शिवरायांना स्मरण झालं. एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये सातत्याने एकमेकाला फारशीही न भेटता जी आपली सतत साथ राहिली, या राज्याभिषेकापूर्वी महाराजांना प्रत्यक्ष जाऊन एकदा पुन्हा भेटलं पाहिजे, त्यांच्या चरणी लीन झालं पाहिजे. म्हणून राजे त्यातही वेळ काढून धावत धावत चाफळला आले. चाफळच्या शेजारी शिंगणवाडी नावाचं छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये समर्थांचा मुक्कामे समजल्यानंतर आपला पुत्र शंभूराजे बरोबर मंत्रिमंडळाला घेऊन त्या ठिकाणी गेले. आणि नुसते गेले इतकंच नव्हे तर ऐतिहासिक कागदपत्रामध्ये स्वच्छ असा उल्लेख आहे, त्या ठिकाणी गोसावींच्या समवेत राहून राजांनी परमार्थ केला.
त्यांच्याकडून अनुग्रह घेतल्याची सुद्धा स्वच्छ त्या ठिकाणी वार्ता आहे. म्हणून याच्या पुढच्या काळात जेव्हा जेव्हा शिवाजीराजे पत्र पाठवत तेव्हा सद्गुरुवर्य समर्थ रामदास स्वामी असा मायना त्या ठिकाणी वापरत असत. तेव्हा ते गुरु आणि शिष्य हा संबंध होता का नाही या संपूर्ण वादावरती आता पडदा पडलेला आहे की जेव्हा त्यांच्या पत्रसार संग्रहामध्येच हे पत्र उपलब्ध आहे तिथे वादाचा प्रश्न येतोच कुठे. शिवाजीराजांच्याच पत्रामध्ये ते पत्र आहे की आम्ही या ठिकाणी येऊन अनुग्रह घेतला, परमार्थ केला. याही विषयावर कोणाला राग करायचा असेल तर आपण शिंगणवाडीला जाऊ शकता. तिथं शिवसमर्थ भेटीचं स्मारक आज उभं केलंय, ते बघू शकता. आणि ते स्मारक उद्घाटन करताना ज्या ज्या मंत्र्यांची नावं आहेत ते सगळे आज विद्यमान आहेत, त्यांना जाऊन तुम्ही भेटू शकता. म्हणजे Afale buvaचा त्रास सोडवू शकता. तर तुम्ही त्यांना विचारा मंत्र्यांना की तुम्हाला हे शिवसमर्थ मान्य नव्हते तर तुम्ही उद्घाटनाला आलात कशाला इथल्या, या बांधकामालाच विरोध का नाही केला, वगैरे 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 वगैरे. ज्यांना एकूण सगळ्या भांडणातच रस आहे त्यांनी भांडणामध्ये आयुष्य घालवावं. मुद्दा इतकाच आहे, आपल्याला इतिहासाचा फक्त अभ्यास करायचा आणि याच्यातून पुढे जायचे. समर्थांचं वाङ्मय, तुकोबांचं वाङ्मय आणि एकाच वेळेला शिवरायांचा पराक्रम, या सगळ्या त्रिकुटांनी जो काही त्या काळाला आनंदवनभुवनाचा आपल्याला दर्जा दिला होता तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. समर्थांचं दर्शन घेऊन पुन्हा रायगडी आलेले राजे, मध्यंतरी एक वाईट घटना झाली, पण आता ह्या मंगल कार्यामध्ये त्या वाईट घटनेचा विस्तार नको. बहलोल खान नावाचा पठाण अंगावर चालून आला होता. राजांनी प्रतापराव गुजरांना आज्ञा केली होती बहलोल खानास पुरा संपवणे, पण युद्धामध्ये बहलोल खानचा पराभव झाला. त्यांनी क्षमा याचना केली आणि राजांना न विचारता दुर्दैवाने परस्पर प्रतापरावांनी त्याला सोडून दिला. परिणामतः स्वराज्याच्या या राज्याभिषेकाच्याही दुर्दैवाने ऐन वेळेला परत बहलोल खानाचा हल्ला आला. प्रतापराव म्हणाले आम्हाला सैन्य जास्तीचं पाहिजे. राजे म्हटले आम्ही तुम्हाला संपवा त्याला म्हटलं होतं, तुम्ही त्या सोडलेत, आता आपण काय ते पहा, आम्हाच तोंड दाखवू नका. आपल्या चुकीमुळे स्वराज्यावर इतके विचित्र संकट आले म्हटल्यावर प्रतापराव गुजरांची ही भ्रुकुटी चढली. आणि मग त्यानंतरचा प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वेडात मराठे वीर दौडले सात, म्यानातून उसळे तलवारीची पात, अशा संपूर्ण बेहलोल खानाच्या फौजेवर ही सात माणसं तुटून पडली. अर्थातच ते पुरेसं होणार नव्हतं, चिंध्या उडाल्या, बाकीचं सैन्य आलं. बेहलोल खान काही काळ मागे परतवून ठेवला होता, पण राज्याभिषेकाच्या सुरुवातीला सेनापती मारला जावा ही घटना थोडीशी हृदयाला चरका लावून गेली. अर्थात आता राज्याभिषेकाचा मुहूर्त आपल्याला बाजूला करायचा नव्हता, यासाठी पटकन दुसऱ्या सेनापतीची नियुक्ती करून हंबीरराव मोहित यांना त्या ठिकाणी नियुक्त केलं. आणि आता रायगडावरचे सगळे मंगलविधी एकामागे एक सुरू आहेत. गागाभट्टांनी मुद्दाम राज्याभिषेक प्रयोग नावाचा ग्रंथ तयार केला. कोणत्या विधीनंतर काय होणार, एक फार मजेशीर गंमत सांगायची आहे. कुठलं गाणं म्हणणार? शतकांचं तयार आहे ना? हां, मी सांगेन तेव्हा द्या. एक मजा सांगायची आहे. या त्या राज्याभिषेक विधीमध्ये एक महत्वाचा भाग असा होता की राजाची आधी मुंज करावी लागते. आता आली का पंचायत? गागाभट्ट म्हणले मुंज केली पाहिजे बरं. मुंज मुलाला 6 मुली आणि 2 मुलगे आहेत. पण शिवरायांचा हाही मोठेपणा लक्षात घ्या, कोणत्याही धार्मिक गोष्टीची कुठलीही टिंगल न करता अत्यंत आनंदित मनाने त्या सर्व विधींना ते सामोरे गेले आहेत. आता उपनयन तर रायगडावर झालं, आता पुढची आणखीन मोठी पंचायत का मुंजे झालेल्या राजाचं लग्न लागलं पाहिजे. म्हणलं अहो गागाभट्ट, माझी आधीच 8 लग्न झाली आहेत, 8 राण्यांची, त्यातली सईबाई आता जिवंत नव्हती, बाकी 7 राण्यांचे महाल रायगडावर बांधले होते. आता पुन्हा आणखीन लग्न वाढवायची इच्छा नाही. गागाभट्ट म्हणले त्याला सुद्धा आपल्याकडे एक पर्याय आहे. कोणता? त्याच राण्यांबरोबर परत लग्न करायचं. पण तो विधी होण्यासाठी ते आवश्यक होतं. काय भाग्य असेल नाही त्यांच्या मुलांचं की 6 मुली, त्यांचे नवरे, 2 मुलगे, त्यांच्या ते सगळे, हां अक्षदा टाक, बाबांचं लग्न चाललंय, जे जे काय आवश्यक आहे ते ते त्या त्या ठिकाणी करणं आवश्यक होतं. आणि मौंजविधी पूर्ण केला, त्यानंतर विवाहविधी पूर्ण केला. आता ज्येष्ठाच्या बरोबर त्रयोदशीच्या पहाटेच्या मुहूर्तावरती महाराज सिंहासनारोहण करणार म्हटल्यानंतर 32 मण सोन्याचं सिंहासन तयार केलं सगळ्या महाराष्ट्राने एकवटून. नुसतं सिंहासन नव्हे तर सगळी चिन्ह, तराजूचं चिन्ह, मत्स्याचं चिन्ह, मोर्चे, चौरे, जे जे राजा म्हणून दरबारामध्ये पाहिजे. कोणाला श्रीमंतीची हौस आहे म्हणून करायचं नाही, पण ह्या भिकाऱ्यांना काय जमणार आहे करायला? हे आता ह्याच्या पुढे कोणी नाही म्हणता कामा. त्यामुळे इंग्रजांचे राजदूत, कुतुबशहाचे राजदूत, औरंगजेबाचेही राजदूत. ज्या 5 बादशाह्या आपल्या जन्मापूर्वी इथे दृढमूल झाल्या होत्या त्यातली एक निजामशाही तर संपलीच होती, पण बाकी 4 पातशाह्यांचे राजदूत यावेत. इंग्रज, पोर्तुगीज, डच, वलंदाज ह्या सगळ्या लोकांकडनं त्यांचे राजदूत यावेत. आणि त्याच बरोबरीनं ज्या मुघलांच्या साम्राज्याला हे सगळेच जण घाबरतात त्यांचाही राजदूत या ठिकाणी येऊन उभा राहावा. यापेक्षा काय सन्मान त्या राज्याभिषेकाचा असायला हवा. तेव्हा राजाला जेव्हा सप्त नद्यांचं मंगल स्नान घालायला सुरुवात केली, त्या स्नानाचा विधी करण्यासाठी मी ब्रह्मवृंदांना प्रार्थना करतो, त्यांनी शांतिमंत्राचा उच्चार सुरू करावा.
गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः
गंगा, यमुना, सरस्वती, सिंधू, कावेरी,
देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति।
सप्तनद्या,
सा नो मन्द्रे समूर्जन्तानादेर्वागस्मानुपसृतयतु।
3 समुद्र, या सर्वाचं पाणी कलश आणले होते. राजांच्या मस्तकावर अखंड नद्यांच्या धारा चालू होत्या.
समाक्रोधमस्मभ्यं दत्ता
यातली एकही नदी स्वराज्यात नव्हती. गंगाही नव्हती, यमुनाही नव्हती, सिंधू नव्हतीच नव्हती, गोदावरीवर सत्ता नव्हती.
स्वस्ति नो
त्या नद्या बहुतेक स्नान घालत असताना कानात सांगत असतील, आमच्यासाठी येतोयस ना राजा लवकर, आमच्यासाठी येतोयस ना राजा लवकर. त्या जलाला मस्तकी घेऊन राजाही त्यांना आश्वासन देत होता. पण राजांची हिंदवी स्वराज्याची शपथ ही फक्त महाराष्ट्राला मुक्त करण्यासाठी नाही, सर्व विश्वातल्या हिंदू मात्रांचा अन्याय दूर करण्यासाठी मी उभा आहे. दुसऱ्या कोणावर मला अन्याय नाही करायचा, पण हिंदूंवर सुद्धा अन्याय झालेला मला नाही सहन करता येणार. सर्व तीर्थक्षेत्रांची मुक्तता, सर्व हिंदूंच्या तीर्थक्षेत्रांचा सन्मान, यासाठी मी मला व्रतनिष्ठ बांधील आहे. ही राजांनी 15व्या वर्षी शपथेच्या वेळी उच्चारलेली वाणी आहे, जी आज सत्य होत होती. गागा भट्टांच्या डोळ्या देखत अभिषेक चालू होता. त्या सगळ्या नद्यांना सांगितलं जात होतं, येतोय राजा तुमच्यापर्यंत, येतोय राजा, थोडी वाट पहा, थोडी तुमची तपस्या चालू ठेवा किनाऱ्यावरच्या लोकांची.
मंगल स्नान तो आटपून वेश बदलला आणि वेश बदलून सोयराबाई महाराणी, शंभूराजे युवराज, राजे स्वतः अंगावरती राजाचा पोशाख घालून माऊलींच्या दर्शनासाठी आले. जगदंबा माता की जय. या ब्रह्मवृंदांच्या मंत्रामध्ये खूप मोठं सामर्थ्य असतं बरं, फार मोठं सामर्थ्य. आपल्याला ते जाऊन बघायचं असेल तर मी एक गाव सांगतो मुद्दाम, कधीतरी पुढच्या वर्षात चक्कर मारून या. या सांगलीच्या पलीकडे एक देवराष्ट्र नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी आमच्या वेद पाठशाळेसाठी गुरुजींनी मागणी केली होती, आम्हाला जमीन द्या. कृषी विद्यापीठाचे लोक त्यांनी आणले आणि गावातली जमीन तपासली, जी नापीक होती ती वेद पाठशाळेला दिली की त्याच्यावर शेत होणार नाही. वेद पाठशाळा तिथे सुरू झाली, विद्यार्थ्यांचा मंत्रजागर सुरू झाला, उत्तम अनुस्वार आणि आघातासह मंत्रांचा त्या ठिकाणी यज्ञ सुरू झाला. यज्ञाच्या मृत्तिका त्या ठिकाणी पसरल्या जाऊ लागल्या. आणि आपल्या पूजेसाठी फुलझाडं लावून बघूया असं वाटलं, फुलझाडं लावली, यायला लागली. मग म्हणले फळझाडं लावून बघूया, ती यायला लागली. बारमाही पपईचं पीक यायला लागलं. आणि आता कृषी विद्यापीठ विचार करायला लागलं, सोया जमिनीत भोसकून जमिनीत काय झालंय? तेव्हा गुरुजी म्हणाले जमिनीत नाही झालं, जमिनीवर झालं जे व्हायचं ते. अरे ज्या मंत्रांच्या श्रवणाने नापीक जमीन सुद्धा सुपीक बनवता येते, ते मंत्र श्रद्धेनं आपण ऐकले तर हेही शेत मातीचंच आहे ना हो, याच्यावर का नाही चांगला परिणाम होणार? म्हणून आदरपूर्वक या वेदमूर्तींचा आपण आदर बाळगायला हवा, तसा त्या मंत्रोच्चाराचा सुद्धा आदर ठेवून त्याचे नुसते आघात अंगावर पडले तरी सुद्धा जीवनाला काही सुगंध मिळणार आहे. औषधाचा परिणाम कित्येक वेळा आज दिसत नाही, तो कित्येक काळाने दिसतो, पण आजपर्यंत या मंत्राच्या प्रभावाने अनेक ठिकाणचे अनेक रोग बरे झालेत, अनेक पर्यावरणातले दोष कमी झालेत. हे विज्ञान सिद्ध करत असताना अश्रद्धा नाही करू. गागा भट्टांनी मातोश्रींच्या दर्शनासाठी त्यांना नेलं. आता आपण जे राज्याभिषेकाचं चित्र बघतो ना, त्या ठिकाणी जिजाबाई बसल्यात असं चित्र दाखवलं जातं, पण इतिहासाच्या सगळ्या बखरी पाहता जिजाबाई त्या महालामध्ये तिथे राज्या दरबारात नाही आहेत. कारण एकदा दर्शन घेऊन तिथे जायचं आहे. नियम असा आहे की आता राजांनी उठून ज्याला नमस्कार करावा अशी कोणीही व्यक्ती या दरबारात नाही. सर्वश्रेष्ठ राजाच येत राहणार. या गणिताप्रमाणे ते सगळं ठरवायचं असतं.
म्हणून आता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा पहाटेचा मुहूर्त आहे आणि म्हणून मध्यरात्री आपल्या निवासस्थानापासून राजभवनाकडे मिरवणूक चालू आहे. छत्रपती Shivaji Maharaj की जय. हिंदुत्वाचा दीप घेऊन राजा पुढे चालला. हत्तीवरून मिरवणूक चालली. संपूर्ण राजदरबार सरदार दरकदारांनी गच्च भरलेला. अशा वेळेला हत्ती खाली बसवला. राजे हत्तीवरून खाली उतरले. सगळ्यांचे मुजरे झडले आणि त्या मुजऱ्याच्या बरोबरीनं समोर पायघड्यांवरती फुलांच्या पाकळ्यांची उधळण चालली आहे. पण प्रत्येक पावलागणिक ती फुलं नाही दिसत आहेत, त्या प्रत्येक गुलाबाच्या पाकळीमध्ये दिसतात पावनखंडीतले बाजी, कोंढाण्यावरचा तानाजी. प्रत्येक गुलाबाच्या फुलामध्ये दिसतात आपल्या स्वराज्यासाठी ज्या सौभाग्यवतीने आपली सौभाग्य उजाड केली अशा अनेक भगिनी, अनेक मुलांचं, अनेक वृद्धांचं स्वास्थ्य हिरावून सुद्धा या स्वराज्य उभं करण्यासाठी केलेलं अतुलनीय बलिदान. प्रत्येक पावलागणिक जगदंबेचं स्मरण होतं तसं वीराचं स्मरण. बाजी पासलकर बघताय ना राज्याभिषेक? बाजी प्रभू बघताय ना राज्याभिषेक? तान्या, तान्या माझ्या बघतोयस ना रे हा राज्याभिषेक?
शहाजीराजे बाबा, जे राज्य उभं करण्यासाठी तुम्ही तुमची हयात वेचलीत ते हिंदूंचं सिंहासन उभं राहत आहे. शहाजीराजे बघताय ना, प्रत्येकाची आठवण काढत काढत राजा येतोय. राजाचं एक पाऊल सिंहासनासमोर, सिंहासनाला वंदन केलं. सिंहासनावरती कोणताही पायाचा स्पर्श न करता वज्रासन करून राजे बसले. मात्र त्याच्या पुढची गर्जना, शिवरायांच्या राज्याभिषेकाची वार्ता सगळ्या भारतात पोचली. दिल्लीपर्यंत, विजापुरापर्यंत, गोवळकोंड्यापर्यंत, एका बाजूला काबूलपर्यंत, दुसऱ्या बाजूला आफ्रिकेपर्यंत, तिसऱ्या बाजूला आशियाच्या सोडून सगळ्या खंडांपर्यंत बातमी पोचली. हिंदूंचा राजा आला, हिंदुत्वाचं रक्षण करणारा राजा आला. छत्रपती Shivaji Maharaj की, छत्रपती Shivaji Maharaj की, छत्रपती Shivaji Maharaj की. भगवंताच्या स्वरूपामध्ये संपूर्ण शिवचरित्राचं स्मरण करून आम्ही शिवरायांना आमच्या स्वतःच्या हृदयातल्या भक्तिसिंहासनावरती पोचवलंय. पुन्हा एकदा या सगळा वैभवशाली समारंभ उभा करणाऱ्या या कीर्तन संध्येच्या मुलांचं मनापासून कौतुक करून, त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या आपल्यासारख्या उदार लोकांचं कौतुक करून या ठिकाणी शिवरायाच्या आरतीनं हा राज्याभिषेकाचा समारोह संपवून या ठिकाणी शिवचरित्राच्या 5 दिवसाच्या संध्येला आपण विराम देऊया. जयदेव जयदेव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. आरती करण्यासाठी आपण उभे राहू.
सह्याद्रीच्या कडे कपाऱ्या,
सर्वांनी आरती एकमुखाने म्हणा. हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायीन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव. आर्यांच्या देशावर म्लेंछांचा घाला, आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला. आला आला सावध हो शिवभूपाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, दे तुझ हा केला. करुणारव भेदुनि तव हृदय नका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो. परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधु परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. छत्रपती शिवाजी.